इकडे एमआयएम पक्षाचंही आता महापालिका निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांना कडवं आव्हान असेल. एमआयएमने जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. विदर्भात एमआयएम कोणाचा खेळ बिघडवू शकतं, आपण त्यावर एक नजर टाकूया.
एमआयएम ओवेसी भावांच्या या पक्षानं महाराष्ट्रातल्या राजकारणात चांगलाच जम बसवलाय. नुकत्याच झालेल्या राज्यातल्या नगर परिषदेत 84 जागांपैकी 62 जागा जिंकल्यात आणि आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एमआयएमनं विदर्भाकडे लक्ष केंद्रित केलंय. नागपुरात एमआयएम 6 प्रभागांमध्ये 24 जागांवर लढणार आहे आणि त्यासाठी 170 इच्छुक उमेदवारांचे अर्ज आले.
हैदराबादपासून असे आदेश आहे आणि हैदराबादची पण स्ट्रॅटेजी आहे की कमी सीट लढवायची आणि निवडून यायची. तर आम्ही 30% मुस्लिम असेल किंवा दलित समाजाचं असेल त्याच जागेवर आम्ही आमचं वोटर लढवतो, कारण की निवडून उभं करायला काय आहे, पण निवडून उभं केल्यानंतर निवडून यायला पाहिजे, ते आवश्यक आहे.
पश्चिम विदर्भ हा शिवसेनेचा बालेकिल्ला असला तरी यंदा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा आवाज कमी होताना दिसत आहे. मात्र दुसरीकडे नवीन पक्ष असलेला एमआयएममध्ये इच्छुक उमेदवारांची गर्दीही वाढत आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये निश्चितच पश्चिम विदर्भामध्ये एमआयएमची संख्या ही वाढण्याचे चिन्ह आपल्याला दिसत आहे.
नागपूरप्रमाणेच अमरावती आणि अकोला महापालिकेतही एमआयएमनं ताकदीनं उतरण्याचा निर्णय घेतलाय. सध्या तरी एमआयएमनं मुस्लिम आणि दलित वॉर्डाकडे लक्ष केंद्रित केलंय. अमरावतीत 22 पैकी 8 प्रभागांमध्ये तर अकोल्यात 20 पैकी 10 प्रभागांमध्ये एमआयएम रिंगणात उतरणार आहे.
मेरे साहब, मेरी टिकट मांगने की वजह यह है कि हम बड़ी बड़ी पार्टियों से परेशान हो गए। हम ये चाहते हैं कि हमारा जो गरीब निचले तबके वाला वार्ड है, जहां पर झुग्गी झोपड़ियों का काम है, 60-70 साल से झुग्गी झोपड़ियां आज तक के घरकुल के अंदर तब्दील नहीं हुई। इसलिए हम ये चाहते हैं कि ये काम सारे जो मसले उठाने के काम है, एमआईएम के माध्यम से हम हल करने की कोशिश करेंगे। एमआईएम पार्टी के माध्यम से हम लोगों को न्याय दिलाने का काम करेंगे।
जेवढे वार्ड आहेत, मुस्लिम बहुल सोडल्यानंतर इतर सर्व वार्ड जे आहे त्या प्रत्येक वार्डातून आम्हाला रिस्पॉन्स आलेला आहे आणि असा कोणताच वार्ड नाही की जिथं आमच्याकडे उमेदवारच नाही. मुस्लिम बहुल भागात आम्ही कधीच कॉन्सन्ट्रेट केलेलं नाही, त्यामुळे त्यांचे तेवढे सोडले तर सर्व 65 ते 70 ते येतात, तर तेवढ्या आम्ही जागा संपूर्ण लढवू.
aurangabad आणि मुंबईत एमआयएमनं आपली छाप सोडली आहे. आता एमआयएमनं आपला मोर्चा भाजपचा बालेकिल्ला असलेल्या विदर्भाकडे वळवलाय. त्यामुळे भाजप, सेना आणि काँग्रेससाठी एमआयएम डोकेदुखी ठरू शकते.
महानगरपालिका आणि नगर परिषदांचं राजकारण हे तसं वेगळं असतं, पण नगर परिषदांमध्ये खातं खोलताना एमआयएमला जे काही यश लाभलं आहे तेच यश परत एकदा महानगरपालिकांमध्ये मिळतं का याकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष राहणार आहे. अमरावतीहून शशांक चौरे, अकोल्याहून उमेश आलोणेसह सरिता कौशिक, ABP Majha, Nagpur.